वॉर्ड क्रमांक 12 मधून राजसिह डुबल यांच्या प्रचाराला उत्स्फूर्त प्रतिसाद. आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर वार्ड क्रमांक 12 मध्ये उमेदवार राजसिह डुबल यांच्या प्रचाराला मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. परिसरातील विविध भागात शनिवारी आयोजित प्रचार फेरीत मोठ्या संख्येनं नागरिक, स्थानिक युवक, महिला गट तसेच ज्येष्ठ मतदार सहभागी झाले. राजसिंह डुबल यांनी सकाळपासून घर घर संपर्क मोहिमेची सुरुवात केली. यावेळी त्यांनी नागरिकांच्या समस्या, प्राधान्यक्रम आणि स्थानिक विकासाविषयीच्या अपेक्षा जाणून घेतल्या. नागरी सुविधा, रस्ते विकास, स्वच्छता, पाणीपुरवठा आणि सुरक्षिततेसंदर्भातील अनेक मुद्द्यांवर नागरिकांनी थेट संवाद साधला. डुबल यांनी नागरिकांनी उपस्थित केलेल्या तातडीच्या प्रश्नांची नोंद घेत त्यांच्या सोडवणुकीसाठी नियोजनबद्ध प्रयत्न करण्याचे आश्वासन दिले. प्रचार फेरीदरम्यान अनेक ठिकाणी नागरिकांनी पारंपरिक स्वागत, घोषणाबाजी तसेच हातात प्रचार साहित्य घेऊन उत्साहानं सहभाग नोंदवला. काही स्वयंसेवी संघटनांनीही डुबल यांच्या उपक्रमांना पाठिंबा दर्शवत जागरूकता मोहिमेत सहभाग घेतला. स्थानिक व्यापारी व व्यावसायिकांनीही भेटीदरम्यान परिसराच्या विकासासाठी आवश्यक असलेल्या पायाभूत सुविधांवर चर्चा केली. वार्डातील युवकांनी खेळाच्या मैदानी सोयी, सांस्कृतिक उपक्रमांसाठी जागा आणि रोजगारपर उपक्रमांबाबत आपली अपेक्षा व्यक्त केली. डुबल यांनी युवकांसाठी स्वतंत्र उपक्रम राबवण्यास प्राधान्य देणार असल्याचं सांगितलंय. प्रचारादरम्यान डुबल यांनी वॉर्ड क्रमांक 12साठी आपले विकास दृष्टीपत्र सादर केले. नागरिकांचा सहभाग आणि सुनिश्चित नियोजन या दोन आधारस्तंभावर वार्डाचा सर्वांगीण विकास साधण्याचा माझा प्रयत्न असेल, असं त्यांनी यावेळी सांगितले. वार्ड क्रमांक 12मध्ये वाढलेला प्रचार तापमान, उमेदवाराला मिळत असलेला उत्स्फूर्त प्रतिसाद आणि नागरिकांचा सक्रिय सहभाग पाहता पुढील काही दिवसातील निवडणूक वातावरण आणखी रंगतदार होण्याची शक्यता आहे.